नाही नाही, शूटिंग काढू नका.
यात्रा मैदान मैदान होणं गरजेचं आहे आणि भक्तांना जवळच्या जवळ जेवढं लवकर होईल तेवढं ते चांगलं आहे. आणि हे जे आम्ही जे आता सगळेजण आरक्षण म्हणून जे आम्ही बसलो, हे लवकरात लवकर जर त्यांनी घेतलं मनावर तर ठीक आहे. कारण आता आम्हाला 28 तारीख दिली होती, तर त्या 28 तारखेपर्यंत त्यांनी काहीही केलेलं नाही आहे. म्हणून आम्हाला इथं आम्हाला बसावं लागलेलं आहे उपोषणला. जर आता जर त्यांनी ह्या पुढे जर नाही केलं तर आम्ही रस्त्यावर उतरलं तर नाईलाज आहे, आम्हाला रस्त्यावर उतरावंच लागणार आहे. कारण लवकरात लवकर ही कारवाई करावी. जी लोकांनी जे न्यायालयावर जी केलेलं आहे खोट्या प्रकारानं जागा विक्री केली, दुकानं भाड्यानं दिले, काय काय नाना प्रकार केले त्यांनी, तर ती त्यांच्यावर सगळ्यांवरती कारवाई केलीच पाहिजे. आणि हे आता सध्या जी आम्हाला जे आम्ही जे सगळं महिला मंडळ जे मागणी करत आहोत, आमच्या स्वतःसाठी नाही करत आम्ही, आम्ही हे करतोय फक्त भक्तांसाठी करतोय. तर ही दक्षता शासनानं घ्यावं आणि ही आम्हाला यात्रा मंडळासाठी आम्हाला ही जागा द्यावी आणि ह्याला नाव महाराष्ट्र शासन ही नाव द्यावं आणि भोगस जी काय आहे ती सगळं रद्द करावं आणि कुणी केलेलं त्यांच्यावर कारवाई करावी, ही नम्र विनंती. महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे, आपल्या मागणी पुरी केलंच पाहिजे.